नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण इतिहासाच्या पाऊलखुणांमध्ये एक महत्त्वपूर्ण आडनावाचा प्रवास पाहणार आहोत आणि ते म्हणजे पाटील. पाटील हे आडनाव केवळ एक नाव नाही, तर ते सामर्थ्य, सत्ता आणि जबाबदारी दर्शवते. आज आपण या पाटील आडनावाच्या उगमापासून ते आजच्या काळातील महत्वापर्यंतचा इतिहास जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम जाणून घेऊ पाटील आडनावाचा उगम. पाटील हे आडनाव प्राचीन काळात गाव प्रमुख किंवा महसूल अधिकारी यांना दिले जात होते. हा हुद्दा मराठा, कुणबी, लिंगायत, जैन, ब्राह्मण आणि इतर समाजांमध्ये आढळतो. महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापूर्वी गाव प्रशासनाची जबाबदारी सांभाळण्यासाठी पाटील हे पद निर्माण झाले. या पदावरील व्यक्ती गावची व्यवस्था, महसूल जमा करणे आणि न्यायनिवाडा करण्याचे काम करत असे. त्यामुळे पाटील हे पद गावच्या व्यवस्थापनाचे केंद्र होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन करण्यास सुरुवात केली तेव्हा पाटलांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पाटलांनी गुप्त माहिती पोहोचवणे, सैन्यासाठी रसद आणि घोडदळ पुरवणे यासारख्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. गावाचे प्रशासन सांभाळून स्वराज्यासाठी योगदान देणारे पाटील हे शिवकाळातील महत्त्वाचे शिलेदार होते. अनेक पाटील घराण्यांनी शिवाजी महाराजांच्या सैन्यात योगदान दिले. काहींनी आर्थिक आणि अन्नधान्याची मदत देखील केली. शिवकाळानंतर पेशव्यांच्या काळात पाटलांना आणखी अधिकार प्राप्त झाले. गावचे न्यायनिवाडे, महसूल वसुली आणि संरक्षण या कामांसाठी पाटलांची भूमिका निश्चित करण्यात आली. पेशव्यांनी गाव पाटलांना अधिकृत पदवी दिली आणि त्यांच्या अधिकारात वाढ केली. परगणे आणि प्रांत पातळीवर पाटील घराण्याचा प्रभाव वाढला. काही घराणी सैन्यात भरती होऊन लष्करी मोहिमांमध्ये सहभागी होऊ लागले. या काळात अनेक पाटील घराण्यांनी जमीन आणि संपत्ती मिळवली. ब्रिटिश राजवटीमध्ये पाटील गाव प्रमुख म्हणून कार्यरत राहिले, परंतु ब्रिटिशांनी महसूल वसुलीच्या माध्यमातून पाटलांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी पाटलांना ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करावं लागत असे, तर काही ठिकाणी पाटलांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. स्वातंत्र्य लढ्यात अनेक पाटील घराणी पुढे आली. 1857च्या उठावात तसेच त्यानंतर स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ब्रिटिश काळात पाटील हे गाव प्रशासनावरील पद राहिले, पण त्याची पारंपरिक सत्ता कमी झाली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरकारने गाव पाटलांची पदवी हळूहळू समाप्त केली आणि ग्रामपंचायतींना मान्यता देण्यात आली. परंतु पाटलांचे नाव आणि राजकीय प्रभाव आजही कायम आहे. राजकारण, उद्योग, शिक्षण, समाजकारण अशा विविध क्षेत्रांमध्ये पाटील घराणी पुढे आहेत. राजकीय पक्षांमध्ये उच्च पदांवर पाटील आडनाव असणारे अनेक लोक आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात पाटलांचा सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव अजूनही महत्त्वपूर्ण आहे. पाटील हे आडनाव केवळ एक वारसा नसून नेतृत्वाची परंपरा आहे. पाटील या आडनावाने गावे चालवली, लढ्यांमध्ये योगदान दिले आणि सत्ता देखील सांभाळली. आजही महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पाटलांचे योगदान मोठे आहे. जर तुमच्याकडे पाटील आडनावाबद्दल आणखी काही विशेष माहिती असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण आणखी एका प्रसिद्ध आडनावाचा इतिहास पाहू. तोपर्यंत धन्यवाद.